उन 2n निकलला तो कुछ है। पर लिस्ट में कुछ चीज है। बहुत डॉक्टर। ड्यूटी करो तुमको यहां पे। वो देखो मैं ये साइन करता हूं। हां चलो। किचन का कर लो। सर सर क्यों नहीं? हा <tellan> अनुज हरमलकर हरमल कुटुंबात सदस्य माझे मूळ घर हा हरमल गावां मधला वाड्या हरमल आय आमच्या अतिपत्रियान एक अटेम्प्ट टू मर्डर असे अटॅक झालेले असा त्याचे कारण म्हणजे हा स्पष्टीकरण मिडिया थ्रू लोकांपर्यंत पवूक शकता ही जे आमचे पूर्वजांचे घर असं हे घराच्या घरच्या मा भाडकाराकडल्या आम्ही एनवर्सी कायदेशीर डॉक्युमेंटेशन घेऊन आमकां एरिया मार्क करून दिल्ली आणि ते जे टेम्पररी फेन्सिंग आम्ही आमचे फॅमिली मेम्बर्स काका आणि माझे कजन्स कालांतरान का पयची गजाल ही आणि जे आमचे ओपोजीट म्हणजे हरमलकर धनंजय ॲडव्होकेट धनंजय हरमलकर तसंच ॲडव्होकेट विवेक हरमलकर आणि रिटायर्ड मामलेदार बाबूराव हरमलकर अशी फॅमिली आसा इनफॅक्ट आम्ही नात्यान ना ना पैशच्या आसा हांव नाते म्हण नातें कोणाक म्हणटा जे सुख दुःखात एका वांगडा आसता तेका फेमिली मेम्बर्स म्हणटा पण जे मनीस एनिमी करून वागतात क्रायम टू एटेमट मर्डर वागता तेका फॅमिली म्हणना सो आय डोंट हॅव एनी फॅमिली रिलेशन टू डे मुद्दम स्पेसिफाय करता आणि हांव सांगू इच्छितात की जे हे फाटल्यानं आमी टेम्प्ररी करता त्या दिसा काम करता असताना तेंच्यांनी डायरेक्ट ॲटे केला आमच्या कजन्साचेर तांकां अक्षरशः वेपन्स जितें मारपाचो प्रयत्न केला असे वाईट कृत्य केले कृत्य करपी जे आसा ते पेशान दोगूय एडवोकेट डॉक्टर एडवोकेट धनंजय हरमलकर आणि तसोच एडवोकेट विवेक हरमलकर हे जाऊन असं की ॲडव्होकेट असल्या कारण जो ॲडव्होकेट जो पेशा जो त्यांच्यानी डिग्री घेतल्या ते क्रायम हे सिद्ध झालेले असा आणि त्याचा त्या ॲडव्होकेट पेशाचा त्यांचा गैरवापर पूर्णपणे केलेला असा आणि फॅमिलीचेर वार केल्लो असा हा म्हणटा किंवा की असं जाल्यार ताका कायदो कानून आसता कंप्लेंट आसता पोलीस डिपार्टमेंट आसता हे कायदेशीर तुम्ही आसा ते पोलीस कंप्लेंट करून तुमचो मागणी मागपली डायरेक्ट घेऊन आमच्याकडे पूर्ण क्लिपींग आसा व्हिडिओ क्लिपींग असा ज्या कशा प्रकारे तेंच्यांनी आमच्या आम भुरग्यांक मारलेले असा आम्ही रितसर पोलीस कंप्लेंट केलेली आहा पेडणे पोलीस स्टेशनचे पी आय माननीय जुबा डळवी आणि स्टाफान आमकां पूर्ण कॉपरेट केले असा पण हांव म्हणटा की त्या ज्या जावपाक जाय चौकशी जाऊप त्यांरेस्ट केले आनी काल त्यांना विदीन नो प्रेज म्हणजे त्यांलू आवट जाल्ली असा ज्या प्रमाणे जे क्रायम केलेले असा ते दिसता त्यांना बेल जाय नसलेली असे आमकां दिसतं कारण त्यांच्यानी आपलो ॲडवोकेट पेशाचो पूर्ण वापर करून या भग्यांना मारलेले असा आणि मुद्दम मिडिया थ्रू हे सांगनशे दिसता की जर ॲडवोकेट जे न्याय दिवपी जे मनशाक सर्वसामान्य मनस त्याच्याकडे न्याय मागपा वयता आणि तेंचो न्याय ते कायदेशीर तेंका करून दिवपी अशा जे ॲडवोकेट पदवी जी आसा ती जर अशी गैरकृत्याक जर वापर केली जाल्यार हांव रिक्वेस्ट करता आमच्या पर्यंत पासून हांव पवयतो हें प्रकरण की हेंचे जे एडवोकेट तेंका पदवी दिली ती कॅन्सलेशन करची त्याचबरोबर एक आज मुद्दम प्रेस कॉन्फरन्स घेता की आज तुळशी विवाह आमचे धार्मिक जो सण असा तुळशी विवाह त्या तुळशी विवाह असा त्या नयकांनी त्या दिसा ह्यांना मारता असताना आमची तुळस मोडली अक्षरशः आणि आज तुळशी विवाह जे आमच्या जे हिंदू धर्माप्रमाणे तुळशी विवाहचा जो, जो मोठा सण आता तो करू का मेळा हा तुमक दाखल आज आमच्या तुळशीचे वार केलेला असा म्हणजे जे सौभाग्य आमच्या तुळशी एका दिसाचे असतं त्या तुळशी देवताचेर त्यांच्यानी पारो घेऊन वार केलेला असा इतके वाईट कृत्य करपी असे ॲडव्होकेट पदवी आणि ते मिरयता आपण ॲडव्होकेट म्हणून पूर्ण जनतेक आणि समस्त गोयकारांना सांगून दिसत आहे मिडिया थ्रू की ह्या नालायकांक त्यांच्या ऑफिस न सील करचे आणि त्यांचे जे ॲडवोकेट पदवी ती रद्द करची ती माझी कळकळीची मागणी असा हा मुद्दम तुमकां आमची तुळस जे आयज आमचे म्हणजे धार्मिक हेजेर तेंच्यांनी वार केलेला असा हो okay. मेसेज सगळ्या पर्यंत पावूंक सोदता आणि तशेंच माझे परतून एकदा आमचे मान्य पी आय जे असा पेडणे जुवा दळवी त्यांना रिक्वेस्ट करता की पुराय आमकां आमी सेटिसफेक्टरी ना जे जस्टीस जे जातले असा इन्व्हेस्टिगेशन झाले सेटिसफाय ना त्यांना रिक्वेस्ट करता की सकयल सकोल चौकशी आनी ज्या प्रमाणे या भुरग्यांचेर वार केल्लो त्या प्रमाणे त्यांना त्यांना शिक्षा जाऊक जेणेकरून हे फुडे त्यांच्यानी जायना त्यांच्यांनी आमकां चॅलेंज केल्लेली असा की आपूण पूर्ण फेमिली काबार करतलो अशी धमकी दिल्ली असा जर पदवी एडवोकेटाची घेवपी मनीस जर अशा दुखां धमकी दीत झाले जर क्रायम भरपूर दिसता या जगात एडवोकेट प्रत्येक जण म्हणजे जे क्रिमिनल आसा ते एडवोकेट जातले पदवी घेऊन करपी म्हणून सांगन दिसता की ऍडवोकेटच्या पदवीचा गैरवापर करच न्हू कोणी जसं यांच्यानी धनंजय हरमलकर आणि हरमलकरान केल्लो आसा पळय तो आ, एक क्वेश्चन ते तुम्ही नीज मारले सो ते मोडले म्हटलं हा सो ते प्रॉपर्टी नाका त्यांच्या प्रॉपर्टीन ना त्यांच्या कायदेशीर डॉक्युमेंटेशन आमच्याकडे सगळे असा भाटकार रीतसर सगळे डॉक्युमेंट्स एनओसी दिल्ले असा प्रॉपर्टी प्लॅन सगळे असा परचेस केलेले असा आणि त्याच्या भितीत भाटकाराचं मनीस येऊन त्यांनी हंगासर माफ केले असा

तसेच आमच्या बायल म्हणशी म्हणजे काकी अक्षरशः आडवी घालून मारलेली असा बायल मनशानं आणि ती विडो या घरात आपल्या सासूमई ऐंशी वर्षाची सासूमाई घेऊन ह्या घरात पूर्वजांच्या घरात राहतात तिका त्यांच्या आडवी घालून मारप बायले ॲडवोकेटांनी हे वाईट कृत्य झालेले असा हरमल गावात दिसता हेजेर हे प्रेस माध्यमातून हे सगळ्या गावभर आणि सगळ्या जावपाक प्रसिद्ध जवळपास त्यांचे नाव बदनाम जाय सो so, तु, तुमक दिसता की हे परत असे जाऊ शकता हाय अक्षरशः त्यांच्यानी आमका चॅलेंज केलेली असा व जो माझा भाव असा पोलिस त्यांच्यानी डायरेक्ट चॅलेंज केला की नेक्स्ट यू विल बी टार्गेटेड म्हणून सांगपाक मुद्दम हा फ्लॅशबॅक करता की खुपशा लोकांना गावांना खबर असा थर्टी फाय इयर्स बॅक पहिली ह्या नालायकानी म्हणजे माझे चुलटे ना म्हणता नालायक म्हणजे पडतात त्यांना आमच्या फॅमिलीक अक्षरशः कापून मारलेले पस्तीस वर्सां पैली आणि हे आज दोगू जे एडवोकेट जात आमची त्यांची रिवेंज घेऊन खाती जाला म्हणून काय कळना का का ते म्हणतात की विल रिपीट द हिस्ट्री असं ते म्हणतात वेर एज आमक त्यांच्या फॅमिली नथिंग टू डू आम्ही ऑलरेडी आमचे प्रॉपर्टीज बी आम्ही सेपरेटली राहत टोटली माझे okay. नाव प्राची प्रकाश हरमळकर हा हा रवता जुन्या घरात तेव्हा माझं देराचं चड म्हणजे देरूच त्यांच्यानी प्रॉपर्टी करपा खातीर कंपावंड घालपा खातीर तो देराचो खाती देरात चेड हा आणि माझा तेन्ना ते डायरेक्ट कसे येले आणि किंवा येलेला कायच कळ ना ते डायरेक्ट येले तर शुभमाचेर वार केलो तेंच्यांनी शुभमाचेर वार केल्या बरोबर हांव धांवन गेलें धांवन वयतकच तेंच्यांनी येयलें आनी म्हाका घट धरलें घट धरलें तोंडाक घट धरलें आनी हॅक मारली ती म्हाका सोडूंक ना तेंच्यांनी हांव कशा भशेन माझ्या हितून सुटलें आणि त्याबरोबर त्यांच्यानी शुभमांग घट धरलं हे कोणी केले दोघांनी केले विवेक धन विवेक बाबुराव हरमलकर ॲडव्होकेट आणि धनंजय बाबुराव हरमलकर हे दोघ ॲडव्होकेट ह्या एडवोकेट तर ह्या स्त्रियांचे असा गुंडागिरी करता झाले ह्याच्या पुढे हे फाल्या ते येतले आता केले म्हणून सगळे समजून घेतले आणि फाल्या म्हणतले आता ह्याच्या पुढे ह्या बायलांचे कांयच हे ना बायला कांयच करूंक शकना असे म्हणतले आणि आमचे गुंडागिरी करतले म्हणजे ह्यांचे त्यांच्यानी किती तरी एक्शन घेवची ही माझी विनंती आणि आमची फॅमिलीक त्यांच्यानी सगळ्यांक सांगला की आम्ही त्यांना जीवनशे एका महिन्या भीत मारून उडयतले तेव्हा त्यांच्यानी आमक इतकं माझं हे रिक्वेस्ट असा की त्यांच्यानी आमक किती तरी त्यांचे हे दिवचे न्याय दिवचो आणि आमचे त्यांच्यानी सपोर्ट करून आमची त्यांची किती तरी हे करत त्यांच्यानी आणि त्यांना शिक्षा, शिक्षा, शिक्षा जाव अशी तर बायलांचे तर, तर ते हे करता एडवोकेट जाऊन तर ते करता जे पुढे त्यांचे व्हॅल्यू किती उरला त्यांच्यानी आपल्या डिग्रीचं झिरो करून घेतलो असा असो तर झिरो करून तो वापर करता जे आहात त्यांच्या हातून आणि त्यांच्यानी म्हाका मारला बायला धुकलून ओढून मारला रोड मारला त्याच त्यांच्यानी अशी जी केल्या नेवपास अशी वाईट कृती त्यांच्यानी करून दवरलेली असा हा ह्या घरात माझा भाऊ ना माझी सासू आणि माझा चेडो आणि हा असं येऊन तर ते अशेच गुंडागिरी करीत रावले कितें आसा किती असा त्यांनी त्यांच्या न्याय देऊच आणि त्याच्यात त्यांच्या ऍक्शन घेवची आणि म्हाजे फॅमिलीक फेमिलीक सपोर्ट करचो हीच माझी विनंती हांव शुभम आमी आम्ही हांगासर एक प्रॉपर्टी बारीकसो कुडको घेतलेला आम्ही फेन्सिंग करताले एज पर द रूल मार्कींग करून सगळे हें करून दिल्लें असा सेटल सो आम्ही फेन्सिंग करताले इतल्या एकाक कशें तरी कळे किती राहू नको बट तो येयलो बरोबर त्यांनी सगळे मोडपास चालू केलं आणि गाई घालपाक चालू केलं सो so, हायन इतल्यान शूटिंग काढून चालू केली कित्याक झगडी वरपाती नसली मोडीत मोडीत येता येता त्यांनी हातीक मेळटा ते खोरे पहिली मारले शेवटून खोरे मारले तर माझा हात बोटा फोन फोडून माझा मोबाईल सकयल मागीर परत गेलो परत पारय घेवन येणार पारै घेवन ये आणि हा मारली माझ्या पहिली आणि असो हात मारपाक मारपास हात घातला पारे हांगा मारले दुसरी पारे मारली ती हांगा घातली त्यांनी म्हाका मागीर तो ये आणि आमची तुळशीर पारे मारले आणि तुळस आमची फोडून उडवली इथले करता आसतना माझी चाची आणि माझा भाव मे करून येले त्यां मारले ते तकलेर मारलो रॉड तेणी चाची बायलेक सुद्दां मारलेली असा त्यांच्यानी काय दोगूय जाण एडवोकेट धनंजय बाबुराव हरमलकर आणि एडवोकेट विवेक बाबुराव हरमलकर दोगूय जाण एडवोकेट हे प्रोफेशनल पण काय फायदो ना न्ही हेच जर असे कशें जातले एडवोकेट आमक म्हणून कितीतरी जाय हातून सी एम हा रिक्वेस्ट करता सी एमां आणि कन्सर्न ऑथॉरिटी पुलीस सगळ्यां सारखे इन्वस्टिगेशन जाणि त्यांचे म्हणजे पनिशमेंट जाय कियाक सिरियस क्राईम असा माझं हे असा पण पारे तिने बरी भीत मारलेली असा वेरी डीप असा तो ऑलमोस्ट हा गेलेलो हातून कळं वातलं ते ऑलरेडी देवच्या हातून आणि तुळं सुद्धा फोडून उडवला फोन घेऊ शकता तू आज तुळशी लगीन आमच्या तरी बोल सो तो येल्लो नो सो तो एक तुमका मारपाक असो येल्लो असो दिसतो तो गाडीतल्या देवता गाडी घालपाक स्टार्ट येलो हो। तो सगळं धुकळून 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 येलो आम्ही थंयसर सुद्धा नाशिल्ले आम्ही ह्या जाग्यार आशिल्ले किद्या काम करतले करून तो थंयच्यान मोडीत मोडीत येलो आणि थंयसर आमचे काम करतले त्या सायटीचेर आमचे इन्स्ट्रुमेंट आशिल्ले स्टार्ट तेनीच केले तेणीच केले माझ्याकडे सगळे हे असा प्रूफ रेकॉर्डिंग आमच्याकडे तो तो दवला थंच्या कसं येालीत सगळे आम्ही कितें के उभे केले पळय रॉड सगळे उडले त्यांनी मोडून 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 येयलो आणि खोरे उकल्ले मारले माझे जित्तो मारपास जित्तो मारपूच येटेम्प्ट मार टू मर्डर आणि तेज्या भायर तो वैताना धमकी दुन गेला की तुमकां सगळ्यांक दाखयता पूण एका म्हयन्या भितर तुमकां कचरून मारता म्हणता एडवोकेट धनंजय हरमलकर आणि एडवोकेट विवेक बाबूराव हरमलकर दोगूय जाण आसा तो दोगूय एडवोकेट आ, आता तुम्ही पोलीस स्टेशनार आले आणि कंप्लेन केलं सो पी आयन किती सांगलं मग पी आयन सांगले आमकां की आपण हे करतो इन्वस्टिगेशन सारखे करतो आपण ॲक्शन घेतलो म्हणून सांगितलं मी सिरियस हे जाय हातून कोणाचो कोणाचे दबाव जायना किती असा ते सारखे जाय आणि हा रिक्वेस्ट करता त्यांच्या कोणतरी ॲडवोकेटचे संघटन असं त्यांना की असल्या ॲडवोकेटांना लायसन त्यांचे उडोवच कॅन्सल करत

बाबुराव बाबूराव बाबुराव आणि हो विवेक बाबूराव हरमलकर ऍडव्होकेट आणि हो ऍडव्होकेट आमचं जनंजय बाबूराव हरमलकर दोघी जण ऍडव्होकेट प्लस गुंडा एट टेकर दुसरी डिग्री ओके आज काल एक हरमला किती इन्सिडंट झालं त्याच्याबद्दल सर किती कंप्लेंट येईल चोवीस तारखेक दंतारा देर वॉज वन केस वॉज रिपोर्टेड डिस पोलीस स्टेशन वेरी इन अ कंप्लेनंट मिसेस प्राची हॅज कंप्लेन डेट Uh, one Mr. Uh, Baburao Hal Halmarkar, Vivek Halmarkar, and Dhananjay uh, Halmarkar, with their common intention, uh, they have assaulted uh, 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 Shubham, the nephew of the complainant, uh, with crowbar uh, and danda. And uh, and by, by this incident, uh, he uh, so Shubham has got. Uh, fracture injuries. accordingly, we immediately registered the uh, offense as per the complaint given by the complainant. and uh, we have uh, immediately arrested all the persons involved in this crime. and uh, other party also has given the complaint, so we registered their complaint also. and uh, the investigation of both the cases going on here i specifically like to tell you that the accused involved uh, in assault of the shibam Hul were instantly arrested and they were uh, uh, in the police custody. and uh, further, uh, they have applied for regular bail and the court have granted them a conditional bail where they are, they are reporting at this police station for seven days. so in this case, वी हॅव ऑलर टेकन द ॲक्शन वॉट ऑफेन्स हेकन प्लेस अँड वी हॅव सेंड अ स्ट्रॉंग मेसेज टू दर्सन सस्ट ऑफ इंसिडे नॉट टॉलरेटेड एरिया